आता या शेतकऱ्याला मदत करण्यासाठी प्राप्त आहे आम्ही सरकारला विनंती करतो आदर करतो सरकारने देखील पद्धतीपेक्षा पण शिर जाऊ ही काही सामान्य अतिवृष्टी झालेली नाही त्या अतिवृष्टींचा परिणाम बहुतेक सगळ्या मराठवाड्यात आहे गावांच्या गावात पाण्याची भेटलेली आहे पण आहे जनावरांच नुकसान आहे जनावर वाहून गेलेली आहे जनावर दाव्याला बांधलेली ती जागेवरच मुखी मुखी पडलेली आहे शेळ्या मेंढ्या वाहून गेलेल्या आहेत कोंबड्यांच नुकसान झालेलं आहे शेतात काही राहिलेलं नाही घरामध्ये देखील पाणी शिरल्यामुळं घरात सगळी संपत्ती सगळी साधनं सगळी नादुरुस्त आणि वाहून गेलेली आहे तालुक्यांची भांडी वाहून गेलेली आहे पहाटे चार पाच वाजता पाणी काही लोकांच्या घरात शिरलं मुलं आणि घरातून एवढ्यांनाच बाहेर तर बाकीचं सगळं घर वाहून गेलेलं आहे अशी आज मोठी परिस्थिती निर्माण झालेली पर आहे आणि म्हणून सरकारने थोडंसं जाग पावलं पुढं नेहमीपेक्षा आलं पाहिजे आणि त्या या अति शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे आमची मागणी आहे सरकारकडून प्रति एकर सरकारने पन्नास हजार रुपये तातडीनं द्यावे त्यासाठी जर सरकारला हक् पाहिजे असतील तर किमान पंचवीस हजार रुपये ताबडतोब सरकारने शेतकऱ्यांना दिले पाहिजेत आणि प्रति एकर, थी थी एकर थी हे आपले असावे प्रति हेक्टरी ही आता भाषा बदलणं आवश्यक आहे कारण सरकार सामान्य शेतकरी हा एकरात आहे मध्ये नाही आता लक्षात घ्यावं तर शेतकरी लहान शेतकरी आहे सगळा दुसऱ्या बाजूनी ज्या ठिकाणी पाच सात आठ क्लस आमची मागणी आहे की जमिनी ज्या ठिकाणी खरवडून गेल्या विशेषतः नदी पात्राला लागू असणाऱ्या जमिनी त्यांना संरक्षण भिंत बांधून त्यांच्या जमिनी पुन्हा भरून द्याव्या त्यापेक्षा पलीकडे जाऊन आणखी ताबडतोब द्यावी जनावरांच्या आता एवढ्या वाढलेल्या आहेत लाख एक लाख दहा हजार एक लाख वीस हजार रुपये चांगली जनावर मिळतात त्यामुळे सरकारला म्हणत नाही की एक लाख वीस हजार रुपये द्या पण किमान सरकारने साठ सत्तर हजार रुपये तरी गाई म्हशी ज्या वाहून गेलेल्या आहेत त्यांची नुकसान भरपाई जी बाजारभाव आहे त्याच्या किमान साठ सत्तर टक्के तरी रक्कम ही शेतकऱ्यांना लाभडखोशीनं द्यावी शेळ्या मेंढ्यांच्यासाठी दहा हजार रुपये द्यावे हे मी यासाठी सांगतो की आता हा शेतकरी आत्ता जर बसला तर तो, तो पुन्हा पुढची तीन चार वर्ष उठणार नाही राज्य सरकारचं देखील उत्पन्न त्याच्यावर त्याचा परिणाम होईल हा शेतकरी जगला पाहिजे आणि पुन्हा तो शेतीच्या कामाला लागला पाहिजे आम्ही सतत गेले वर्ष दीड वर्ष मागणी करतोय कर्जमाफी करा आज सरकार आम्हाला नेहमी मागचे दहा महिने उत्तर देत आले दे। की आम्ही योग्य वेळी कर्जमाफी करू आता मी राजकीय काही लक्ष करत नाही आमची मागणी आहे की योग्य वेळ ह्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन कुठली असेल त्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन दुसरी कुठली योग्य वेळ असणार नाही आणि म्हणून संपूर्ण कर्जमाफी सरकारने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना द्यावी तुम्ही राज्य सरकारची परिस्थिती काय आहे लगेल असं आहे की राज्य सरकारची परिस्थिती अडचणीत असली का नाही हे मला माहित नाही साधारणपणे कार्यक्रमाला होणारे खर्च इव्हेंट रोषणाई आणि सगळे प्रकार बघितले तर सरकारकडे भरपूर पैसे आहेत सरकारकडे पैसे नाही असं आम्हाला म्हणण्याचा आता धाडस होत नाही कारण एक ठिकाण याच्यात तर एवढी पैसे खर्च करायची आग्रह आहे सरकारचा सरकारला इच्छा आहे सरकारकडे पैसे एवढे आहेत की सरकारला खर्च कुठे आणि कुठं नाही असं होत आहे असं इम्प्रेशन जनरली आहे जोरीत काय आहे ते माझ्यापेक्षा राज्याचे अर्थमंत्री महोदयांना जास्त माहिती आता सरकार स्वतःची परिस्थिती न सांगता जो मायबाप आपण काय म्हणतो सरकार हे मायबाप आहे कारण मायबापांनी मुलांना असं सांगून चालतं का की माझा पगार झालेला नाही जेवण उद्या जेव आज तू पावसाने भिजलेला आहेस कपडे आता नवीन मला आणायचे नाहीये तू आता तेच कपडे वाढव हो। असं मुलं ऐकत नाही तर मायबाप सरकार आहे तर मायबाप सरकारने कुठल्याही अडचणींना न सांगता केंद्र सरकारकडे जाऊन मदत मागणे त्यांच्याकडून मदत आणणे राज्य सरकारने स्वतःचे बाकीचे खर्च बाजूला ठेवून खर्च करणे शेतकरी हाच आपला कणा आहे त्याला दिसत येणार नाही असं मला वाटतं ते अर्थमंत्री म्हणतात की पैशाचा नागर करता येशाचं सों करता ये आता असं आहे की त्याच्यावर कशावरही मला भाष्य करायचं का नाही करायचं तर त्यांनी राजकारण करतो असा आरोप होण्याची शक्यता ते काय त्यांची कुणाची काय उदाहरणं असते हे असू देत आमचं सगळं लक्ष हे विचलित होतं कामाने आमचं उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांना मदत मिळवू द्या फोन काय भाष्य केलं कुणी कुठे काय कॉमेंट केले तर आम्हाला काही बोले आमचं म्हणणं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही ताबडतोब मदत द्या आणि किमान पंचवीस हजार रुपयाचा पहिला हप्ता आज शेतकऱ्यांच्या पद्धती आठवड्या दहा दिवसात पडला पाहिजे दोन हजार आणि तीन हजार आणि चार हजार रुपये द्यायला तुम्ही गेला तर मला असं वाटतं की ही शेतकऱ्यांची भट्टा होईल आणि ती टाळावी शेतकऱ्यांनी आणि सरकारने आता थोडासा मनाचा दाखवून की पैसे द्यावे उद्धव सांगानी खाली केअर फंड असं काहीतरी सूचना केली की त्याच्यातून पैसे आम्हाला काही सरकारचा नाही खासगी ट्रस्टची व्यवस्था दिसते आणि जेव्हा कोरोनाच्या काळात पैसे गोळा झाले त्यावेळी असं दाखवण्यात आलं भासवण्यात आलं की हा सरकारी ट्रस्ट आहे आणि मुख्यमंत्री पैसे आव्हान काही राज्यातल्या प्रमुखांनी आता संधी आहे महाराष्ट्राला वीस हजार कोटी रुपये देणे यांच्यापेक्षा त्याला जास्त पैसे त्यांनी गोळा केलेले आहेत त्यामुळं पीएम केअर मधूनही आपल्याला पैसे मिळू शकतात मुख्यमंत्री सहाय्यता निधी बोलतात पीएम केअर हा देशाचा फंड आहे त्यामुळे त्यातनं पंधरा वीस हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी त्यांनी त्या पीएम केअरची वकिली केली महाराष्ट्रात त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आपण त्या मंत्रिमंडळात होतात त्यावेळेस एकदा कर्जमाफी केली होती असं ते सांगताय तर मग तेच विचारतो की आपण त्या मंत्रिमंडळात होता मग अशी शेतकऱ्यांकडे किती बाकी आहे साधारणपणे शेतकरी साधारण वीस एकवीस मध्ये सरकार होतं बावीस ला सरकार ज्यावेळी आलं त्यावेळी मुख्यमंत्री आणि सहा मंत्री असं पहिल्यांदा एक महिना सवा महिना पहिल्या आठवड्यातच दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पहिल्या आठवड्यातच आमचा निर्णय आम्ही घेतला की मला वाटतं दुसरी कॅबिनेट मिटिंग असेल कर्ज माफी करायची कर्जमाफीची अंमलबजावणी केली होती हजारो कोटी रुपये नाही आकडेवारी नाही आहे हजारो कोटी रुपये त्यावेळी आयुक्त विभागाचा चार्ज्यात माहितीच होता त्यामुळे त्या पैशाची व्यवस्था करणं आणि ते पैसे देणार त्याच्यासाठी आमच्या त्यावेळीच्या सरकारने बराच पुढाकार घेतला आता अपेक्षा आहे की कर्जमाफी पुन्हा करावी कारण आश्वासन काही पक्षांनी महाराष्ट्रात निवडणुकीत आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन पूर्ण करायचं कधी एकोणवीसच्या आधी माताच्या आधी दहा महिने कर्ज योग्य नाही आता करावं तर याच्यापेक्षा जास्त वेळ जास्त नसेल असं तुम्ही दिल्यानंतर फार वर्ष झालेले नाही असं माझं आहे मागच्या पुरामध्ये सांगली सातारामध्ये बीड सारख्या छोट्या गावातून लातूर सारख्या छोट्या गावातून आम्ही मदत पाठवली म्हणजे आम्ही त्या सगळ्या प्रोसेस मध्ये आता तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातून आलाय साखर कारखानदारीचं एक मोहिलं केंद्र फिरतोय तशी मदत मागे येते आम्हाला कोल्हापूरातून दुसरं पाटला असे समजतंय उस्मानाबाद तुम्ही इकडे आलात तुमच्या बरोबर काही बरोबर येऊन वाटप करण्या मागून येत आहेत नेहरूखला त्यांचा संपर्क जिल्हा अध्यक्षांचे संपर्क साधतील उस्मानाबादला आज सकाळी वाटप हे काळात दोन गावात सोलापूरच्या दोन ठिकाणी तीन ठिकाणी वाटप चालू आहे आमच्याकडे फक्त आम्ही हा प्रश्न किंवा मदत फोटो वगैरे चंद्रकांत तयारीत नाही काय चंद्रकांत पाटील यांनी आरोप केलाय सांगली जिल्हा बँकेतील चौकशी झाली पाहिजे आणि बँकेची देखील चौकशी झाली पाहिजे त्याची मागणी चंद्रकांत पाटील केली मी त्याच्यावर काय बोलायचं त्याबद्दल मी बोलण्याची काय मला माझं लक्ष हे आता पूर्ण हादींचा काळ म्हणजे अतिवृष्टी आहे त्याच्यासाठी मी लक्ष केलेल्या गोष्टी राजकारणात राज्यात काय चाललंय काय धाराशिवचे कलेक्टर हे चोवीस तारखेला शारदीय नवराज महोत्सवामध्ये डान्स करताना हे इंकडे एवढं मोठं संकट आहे ठिकाणी लोक अडकले मदत करण्यावर कलेक्टर डान्स कार्यक्रम केलं चोवीस तारखेला चोवीस नंतर चोवीस तारखेला संवेदना आहे पाटील साहेब एक ऑक्टोबरला एक ऑक्टोबरला इशारा सभा होते सांगलीमध्ये जे मोर्चा झाला होता त्याला इशारा सभा म्हणून भाजप देणार आहे महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चाला जात काय सगळं त्या दिवशी उत्तर देऊ म्हटलं काय तात्पुरती तत्काळ मदत देण्याची पाच हजार रुपयाची मदत आहे ती अद्यापर्यंत शेतकऱ्यांना पोहोचली नाही काल स्वतः अजितदा विचारलं तुमच्यापर्यंत मदत पोहोचली नाही मात्र शेतकऱ्यांनी सांगितलं आमच्यापर्यंत पोहोचली नाही म्हणजे तातडीची मदत आहे ती पण प्रशासन शासनाने सरकार देऊ शकत नाही तर कुठेही मदत आलेली पंचनामे पंचनामे एक दुसर सरकारलांचनामे गाव पाणी गावात शिरलेलं आहे त्या ठिकाणी गाव एखाद पार्शल झालं असेल पण शिवारात सगळं पूर्ण गावच्या गाव फुललेलं आहे तिथं पंचनामा करणे योग्य नाही आणि खोटं पीक याची चौकशी

लोक घराच्या बाहेर पडले हा अचानक झाला घालण्यात आलेला आणि निसर्गाची एवढी मोठी संकट आल्यावर मला वाटतं की आता मी एक गेलेलो नदीच्या जमिनीच्या जमिनी खरवडून गेलेले नदीच्या पात्राच्या शेजारी असणाऱ्या दोन दोन चार चार पाच पाच एकर मळ्या निघून गेले त्यामुळं जमीनच गेली ना आपण नुकसान भरपाई येतो पण जमीन करायला पुढे साधनच राहिले

तुमचा सगळ्यांचा अभ्यास आमच्या अभ्यास काय काय केलं पाहिजे कोणत्या सुद्धा केलं पाहिजे आता सुरुवात केली आहे त्यांच्यावर अन्याय करणं आवश्यक आहे असं मला वाटत नाही बघ काय कोल्हापूर सांगली सातारा पक्षाची आमची अपेक्षा आहे की कडक प्रशासन पारदर्शी प्रशासन आणि खरं प्रशासन हे जिल्ह्यात त्यांच्या अंतर यावं फक्त त्यांनी वारंवार यायला लागितल्या दोनुसऱ्यात सुधारणा करायच्या असतील तर किमान दहा बारा दिवसांनी चक्कर मारली पाहिजे कोल्हापूर सांगली सातारा पक्षाला पूर्वच निर्माण बोलले आज मराठवाडा अशा पद्धतीने पूर्णतः टिकला गेलं आता असं विशेष ज्याला दाखल करत त्यांनी मला म्हणताना म्हटलं की मी जी मागणी केली त्याला अनुसरूनच आहे त्याच्या मागण्या आणि सांगली कोल्हापूरला जी ट्रीटमेंट दिली ती ट्रीटमेंट द्यायला काही आमची मागणीच आहे पिकविण्याची प्रक्रिया पण किचकट केली काही ट्रिगर काढले गेले हा ते ट्रिगर काढण्याचं काम <स्थाल> आता काय झालंय पूर्वी एक रुपयात पीक विमा या सरकारने घोषणा केली ते संपूर्ण फ्लॉप झालं कृषी मंत्र्यांनी काय विधानमध्ये केलं तुम्हाला सगळ्यांना माहिती त्यानंतर आता पीक विम्याच्या बाबतीत नव्यानं पीक विम्याच्या ज्या पद्धती सुरू केल्या त्यात अनेक तिघ त्यांनी काढून टाकलेले मग त्या प्रीमियम भरणारा शेतकरी मागे जायला लागला प्रीमियम भरणारा शेतकरी जो आहे त्याने तीजि तो पैसे भरायचे भरायची त्याला संरक्षणाचं पूर्ण कवच मिळालं पाहिजे आणि तुम्ही जर तापमान बावीस डिग्रीच्या खाली गेलं तर पर नाही पन्नास डिग्रीवर पस्तीस डिग्रीच्या वर गेलं तर नाही असे काय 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 असतं असे ट्रिगर केलेले आहेत काही की जे द्राक्षाच्या बागेला डाळिंबाच्या बागेला इतर पिकांना त्या ट्रिगरचा काही उपयोग होत नाही केळीच्या बागांना म्हणून सरकारने शेतकऱ्यांचे आता असे संकट आलं त्याच्यात पंचवीस मिलीमीटर पाऊस सलग तीन दिवस झाला तरच मदत मिळणार अशी एक फिगर होता मागच्या दोन वर्षापूर्वी पंचवीस मिलीमीटर एखाद्या दिवशी तरी बावीस मिलीमीटर झाला तरी त्याला नुकसान होत पाहिजे असे फिगर असतील मला वाटतं की नुकसान झाड पूर्णपणाने केळीचं बाग आहे केळीची बाग द्रशेची बाग पूर्ण उद्ध्वस्त झाली त्याला पूर्ण त्यांनी गुंतवणूक जी केलेली आहे ती सगळी मिळावी अशी इन्शुरन्स पाहिजे स्थानिक आपत्तीच्या संदर्भामध्ये स्थानिक आपत्ती लागू केल्या जाणार स्थानिक आपत्ती उमरठा उत्पन्नावरती नुकसान झालं त्याच्यावरती पुन्हा विमा क्लेम केला जाईल म्हणजे अगोदर जर बघितलं तर उत्पन्न एकदम कमी आहे शेतकऱ्यांचं आणि त्यात पुन्हा जर नुकसान भरपाई पीक विमा कंपनी त्याच्यावर देणार असेल क्लेम करणार असेल तर अत्यंत सरकारने इन्शुरन्स कंपनीच्या पत्तांना सांगतात सरकारने स्वतःच्या दिशातून पैसे द्यावे इन्शुरन्सच्या कंपनी बरोबर जे करार येतात त्यामध्ये हे ट्रिगर जे आहे त्या ट्रिगरच्या बद्दल त्या त्या शेतकऱ्यांची कमिटी करावी मग डाळिंबाचे असतील द्राक्षाचे असतील सोयाबीनचे असतील जे जे कापसाचे असतील जे जे शेतकरी मोठ्या प्रमाणात बागायत घेतात त्या सगळ्यांच्या करून त्यांचे सल्ले घ्यावेत आणि मग त्यातून कृषी मंत्र्यांनी पुढाकार घेऊन हे नवे ट्रिगर करून टेंडर काढावं आणि इन्शुरन्स कंपनीला बोलवावं पाटील साहेब आज तुम्ही भीड मध्ये आहात म्हणून विचारतो सामाजिक सलोखा सामाजिक समता जी आहे ती कशी ढासळी हे सांगितलं जातंय आहे अठ्ठावीस तारखेला भुजबळांचा मध्ये मोर्चा आहे आणि काही दिवसांपासून मराठा विरुद्ध ओबीसी हा संघ नितीन गडकरींनी त्यांना जात जी आहे ती त्यांना सांगावी लागली भरसभेमध्ये काय सांगले संपूर्ण भरसभेत त्यांना जात सांगावी लागली त्यांना मी स्वतःची जात सांगावी लागली ब्राह्मण आहे असं यूपी यूपी काय आहे की एखाद्या जातीने एकत्रित येऊन आपल्या समाजाला आरक्षण मिळवणं मागणी करणं हे काही चुकीचं असं मला त्यांच्यात वाटत्या भावना असतात पण राजकारणी लोकांनी जातीवर आणि समाजावर शक्यतो भाष्य करू नये शेवटी मंत्रिमंडळात एखादी व्यक्ती असेल तर त्यांना सर्व समान साधा आहे पण शपथ घेतानाच स... शक्यतच ते सगळं आहे त्यांनी सर्वांना समान असते कोणाकडेही वेगळ्या दृष्टीनं बघणार नाही तर शप शपथ मंत्र्यांची शपथ आहे ती आपण वाचली तर आपल्या लक्षात येईल सर्व जनता तुम्हाला समान आहे कोणी कोणाची बाजू घेऊन काम करणं योग्य नाही शक्य नाही त्यामुळे असे जर कोणी मंत्री वाटे करत असतील तर ते शिवसेना सरकार सरकारच सरकार आता एखाद्या कोणताही निर्णय घेताना एखाद्या समिती जसं म्हणजे तर एक विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली एक झाली नंतर बाबा जातीच्या कमिट्या करते मग ते सरकार असं कसं समजतात काय होतं मला असं आठवत की पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या वेळी अशा समित्या ज्यावेळी झाल्या तरी सर्व समाजाचे मंत्री जात हा पहिलाच प्रकार दिसतोय की दोन समाजच मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांचे समाज बघून त्यांना कविता देण्यात आले हे फार धक्कादायक आहे असं कधी महाराष्ट्रात नव्हतं किमान सरकारमध्ये बसलेल्या मंत्र्यांनी आपले सगळे समाज सर्वांसाठी काम केलेलं गर। पाहिजे वेगवेगळे समाज करण्याची पद्धत सुरू झाली ती ही आहे आणि महाराष्ट्राचं हे मराठवाड्यात पाऊस झालाय आणि आता ओला दुष्काळ तयार करण्याची मागणी केली जाते परंतु सरकार मात्र पूर्ण पंचनामे झाल्याशिवाय मदतीबाबत निर्णय घेतला जाणार टाळाटाळ केली जाते ओला दुष्काळ जायचं माझं म्हणणं आहे की लगेच ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि ओला दुष्काळाच्या नामप्रमाणे जी मदत मिळते त्याच्या पोरे नभाव जाऊन मराठवाड्यातल्या संकटात पडलेल्या शेतकऱ्यांना ताबडतोब मदत व्हायला पाहिजे आम्ही त्यासाठीच ही मागणी करतो की त्याला भरीव स्वरूपात मदत करावी कारण मराठवाड्याने एक तर आजपर्यंत दुसऱ्याला तो तोंड दिलेलं आहे मराठवाड्यात प्रचंड मोठ्या प्रमाण आता थोडंसं काही ठिकाणी धरणं वगैरे काही कामं झालेली असतील तरी आता अतिवृष्टी हे मागच्या काही वर्षात सतत येणारी संकट आहे आणि त्यामुळे सरकारने पूर्ण मदत मोठ्या प्रमाणात करावी अशी आमची मागणी आहे मागच्या वेळी ज्या मदती केल्या त्या तीन हजार चार हजार रुपये एकवी किंवा एकटी अशी मदत मिळालेली आहे त्यामुळे मागच्या वडील आता जून ते ऑगस्टमध्ये मदत करण्यात आली किंवा कुठूनही मदत आहे त्या मदतीने शेतकऱ्यांना त्या तरुणांना पाणी पुसण्याचं काम केलं मागच्या ही मदत झाली माईकडे आशीर्वादी प्रत्येक शेतकऱ्याला सरासरीने साधारणपणे वाटले कमी मदत तर शेतकरी आता नुकसान आपण बघतायच मला वाटत नाही की जर मदत नाही झाली हा शेतकरी पुन्हा पुढचे दोन चार वर्ष उभार याचा परिणाम राज्याच्या शेती उत्पादनावर होईल सगळे सायकल शेवटी लोकांचे ग्रामीण भागात पैसे गेले तरच सरकारला देखील त्या विशिष्ट मोर्चाला विशिष्ट जातीच्या मोर्चाला त्यांनी पाठिंबा द्या त्याबद्दल काय दोन गोष्टी आहेत आपल्या प्रश्नांचा प्रश्न पहिल्या असं आहे तुम्ही जे बोललो ते महाराष्ट्रात सर्वांना लागू आमच्या पक्षाचे वेगळे आहे दुसऱ्या पक्षाचे वेगळे असं नाही आपल्याला महाराष्ट्रातले मन एक संघट ठेवायचे आता एखादी जास्त जाऊन पाठिंबा दिला त्याचा अर्थ त्या दुसऱ्या मागणीला त्यांचा विरोध आहे असं काढायची गरज नाही अन्वेषण बोलत नाही त्यामुळे असं ग्रहित धरणं योग्य नाही की हा इकडे गेला म्हणजे याचा विरोध आहे पण त्यांनी उघडपणाने विरोध करणं हे शक्यतो टाळलं पाहिजे असं आमचं मत आहे त्यांचा डायरिया झालेला आहे आहे साडे नऊ नंतर पोचे नस आपल्या परवानगी पुढे जाणार आहे का सगळ्यात सहा गावीकड चिकून नगर जिल्ह्यात जायचं आहे परत जिल्ह्यात जायचं आहे त्यामुळे तुम्ही त्या सकाळी लवकर आलात त्या म्हणजे आपल्यापणे